बहुजन समाज पार्टीच्या सर्वेसर्वा बहीण कुमारी मायावती यांच्या आदेशान्वये या राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आदरणीय ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व या राज्याचे प्रभारी मुकुंददादा सोनवणे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली मी बहुजन समाज पार्टी प्रदेश सचिव विलास शेरखाने तथा या मराठवाडा झोनचा प्रमुख, आज आम्ही या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत त्यांना बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आम्ही निवेदन देत आहोत. सदर निवेदनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अभद्र टिप्पणी करणारा जो ॲडव्होकेट अनील मिश्रा नावाचा जो मनुवादी प्रवृत्तीचा जो किडा आहे, या किड्याला खऱ्या अर्थानं जेरबंद करणं गरजेचं आहे. कारण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानामुळं तो ॲडव्होकेट बनला आणि तो ॲडव्होकेट बनून आपल्याच या भारतीय संविधानावरती ज्यांनी हे संविधान लिहिलं, ज्यांनी वंचिताला न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि दिला, SC, NT, VJNT, OBC आणि इतर मायनॉरिटीच्या लोकांसाठी बाबासाहेबांनी अहोरात्र कष्ट करूनसुद्धा असा अभद्र टिप्पणी करणारा जो अनील मिश्रा नावाचा जो मनुवादी आहे, ॲडव्होकेट आहे, की ज्यानं याच लॉची डिग्री या संविधानाच्या माध्यमातून घेतलेली आहे, परंतु त्या संविधानाला डिवचण्याचं काम हा अनील मिश्रा करत असून याचा आम्ही बहुजन समाज पार्टी उस्मानाबाद जिल्ह्याच्या वतीने जाहीरपणे निषेध करत आहोत. कारण की येणारा जो काळ आहे तो स्वकाळ नाही पाहिजे. कारण आम्ही बघत आहोत की भारताचे सरन्यायाधीश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना लिहिलेली नसून ही राज्यघटना BN राव यांनी लिहिलेली आहे.
सर, सर, एक मिनिट, एक मिनिट.
असं कोणतंही प्रूफ त्याच्याकडे नसताना केवळ समाजामध्ये दुही निर्माण करण्यासाठी, अराजकता निर्माण करण्यासाठी अशा मनुवादी प्रवृत्तीचा हे शासन, इथलं प्रशासन वापर करत असून या ठिकाणी देशद्रोह सारखा गुन्हा या ॲडव्होकेट अनील मिश्राने केलेला आहे. तर त्याच्यावरती त्वरित ॲक्शन घेऊन त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. जय भीम, जय भारत.
कुमारी मायावती यांच्या आदेशानुसार आमच्या महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सन्माननीय मार्गदर्शक ॲडव्होकेट सुनील डोंगरे साहेब यांच्या दिशा आणि मार्गदर्शनानुसार आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टीमार्फत व अनील मिश्रा जो ॲडव्होकेट आहे की बाबासाहेबाबद्दल जे अभद्र शब्द वापरले आहेत की बाबासाहेब राज्यघटना लिहिली नाही असं म्हणून, की आज सगळं जगाला माहीत आहे की बाबासाहेब एक सिम्बॉल नॉलेज आहे, तरी तो व्यक्ती म्हणतो की बाबासाहेब राजघटना आहे. त्या व्यक्तीला ताबडतोब तुरुंगवास व्हावा, ताबडतोब त्याला अटक करावी, अन्यथा बहुजन समाज पार्टी रस्त्यावर उतरेल आणि आज उद्रेक करेल. जय भीम, जय भारत.
बहुजन समाज पार्टी जिल्हा युनिटच्या वतीने, उस्मानाबाद जिल्हा युनिटच्या वतीने आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये अनील मिश्रा नावाच्या एका वकिलाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानजनक, अभद्र असं वक्तव्य केलेलं आहे. त्याच्या निषेधात आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या दिशानिर्देशानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संदर्भामध्ये निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि आमची मागणी अशी आहे की हा जो वकील आहे अनील मिश्रा नावाचा, याच्यावर कठोर अशी कायदेशीर कारवाई करून त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी बहुजन समाज पार्टी जिल्हा युनिटच्या वतीनं आम्ही मागणी केलेली आहे. जय भीम, जय भारत.